नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत इंग्रजी ग्रामर. इंग्रजी ग्रामरमध्ये आपण शिकणार आहोत क्रियापदांची रूपे. क्रियापद म्हणजेच वर्ब त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात. आता वर्ब म्हणजे काय हे मागील व्हिडिओमध्ये आपण शिकलेले आहेत. वर्ब म्हणजे क्रियापद. तर अशा या क्रियापदाची वेगवेगळी रूपे असतात आणि इंग्रजी शिकण्यासाठी किंवा इंग्रजी ग्रामरमध्ये क्रियापदाचा हा मेन रोल असतो. क्रियापदाशिवाय कोणतेही वाक्य हे पूर्ण होत नाही, म्हणून प्रत्येक वाक्यात क्रियापद हे आवश्यक असते. तर क्रियापदाची रूपे हे आपणास पाठ असणे खूप आवश्यक असते. तर अशाच काही येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापद शिकून घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण काही क्रियापदांची रूपे शिकणार आहोत. चला तर मग बघूया. तर Verb form म्हणजेच क्रियापदाची रूपे. आता ॲड. ॲड, ॲड म्हणजे मिळवणे. ॲड म्हणजे मिळवणे. ॲड हे सुद्धा एक क्रियापद आहे. ॲड म्हणजे मिळवणे. ॲडचं दुसरं रूप आहे ॲड. आता दुसऱ्या रूपाला ईडी प्रत्यय लावून हे दुसरं रूप तयार झालेलं आहे. जसं क्रियापदाची एकूण सहा रूपे पडतात, पण आपणाला जवळपास तीन ते चार रूपं माहीत असणे आवश्यक आहे. तर ॲड म्हणजे मिळवले. त्यानंतर तिसरं रूप ॲडेड म्हणजे मिळवलेले. आणि क्रियापदाला जेव्हा ING लागते तेव्हा क्रियापदाचं चौथं रूप तयार होते, तर ॲडिंग म्हणजे मिळवत. तर अशा प्रकारे प्रत्येक शब्दाला काही प्रत्यय लागल्यानंतर त्याचे रूप बदलते आणि त्याची रचनासुद्धा बदलते. जसं ॲड म्हणजे मिळवणे, ईडी प्रत्यय लावून मिळवले शब्द झालेला आहे. पुन्हा तिसऱ्या रूपाला पण ईडी प्रत्यय लागलेला आहे आणि मिळवलेले असा शब्द तयार झालेला आहे. आणि चौथ्या रूपामध्ये क्रियापदाला ING लावले तेव्हा मिळवत, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रत्ययाचे शब्द तयार झालेले आहे. दुसरं ॲन्सरवर म्हणजे उत्तर देणे. ॲन्सरवर्ड उत्तर दिले, ॲन्सरवर्ड उत्तर दिलेले आणि ॲन्सरवरिंग उत्तर दे. अशा प्रकारे आपल्याला क्रियापद हे पाठांतर असणे आणि पाठ करणे हे आवश्यकच आहे. त्यानंतर ॲपियर. ॲपियर म्हणजे दिसणे. ॲपियर म्हणजे दिसणे. ॲपियरचं सेकंड रूप ॲपियर्ड. प्रत्येकाला ईडी प्रत्यय लागलेला आहे. ॲपियर्ड म्हणजे दिसले आणि ॲपियर्ड म्हणजे दिसलेले. ॲपियरिंग म्हणजे दिसत. अरेस्ट. अरेस्ट म्हणजे काय? अटक करणे. हे प्रत्येक शब्द आहे आणि याची मराठी मिनिंग सुद्धा इथे दिलेले आहे. अरेस्ट म्हणजे अटक करणे. अरेस्टेड अटक केली. त्यानंतर अरेस्टेड अटक केलेली आणि अरेस्टिंग अटक करत.
आस्क. आस्क म्हणजे विचारणे. आस्क विचारले, आस्क विचारलेले, आस्किंग विचारत. त्यानंतरचा शब्द आहे अटॅक. अटॅक म्हणजे हल्ला करणे. अटॅक म्हणजे हल्ला करणे. अटॅक हल्ला केला आणि अटॅक हल्ला केलेला आणि अटॅकिंग हल्ला करत. तर अशा प्रकारे क्रियापदाची चार रूपं आपण काही क्रियापदे आजच्या व्हिडिओमध्ये शिकलेले आहोत. तर अशीच आणखीही क्रियापदं आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आपण क्रियापदाची रूपे ही पूर्णपणे कव्हर करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापदाला ईडी लावलेले वर्ब घेतलेले आहे. तर अशा प्रकारचे आणखीनही काही क्रियापदाची रूपं आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमधले हे क्रियापदे तुम्हाला माहीत झालेले असेल आणि ते लगेच तुम्ही उतरवून घ्या आणि नोटबुकमध्ये उतरवून घ्या आणि पाठांतर करून घ्या, कारण क्रियापद हे पाठांतरच करावे लागतात, तरच ते डोक्यामध्ये फिट असे राहतात. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much.